Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
चिखली तालुका शिराळा येथे आज दिनांक 11 भाजपाला जोरदार धक्का देत माजी नगरसेवक युवा नेते अभिजित नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ वैशाली नाईक यांच्यासह विक्रमसिंह नाईक व सौ गायत्री नाईक यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात स्वगृही प्रवेश केला. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर मानसिंग भाऊ यांनी हा विरोधकांना मास्टर स्ट्रोक दिला आहे. त्यामुळे होऊ घातलेल्या निवडणुकीवर त्याचे मोठे परिणाम दिसून येणार आहेत. प्रवेशावेळी त्यांचे स्वागत तालुक्याचे माजी सभापती सम्राटसिंग नाईक व विराज उद्योग समूहाचे अध्यक्ष विराज नाईक यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार मानसिंगराव नाईक अध्यक्षस्थानी होते. या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक युवकचे शहर अध्यक्ष अमित गायकवाड यांनी केले. युवा नेते विराज नाईक व श्री मानसिंग भाऊ यांनी मनोगत व्यक्त केले. यामध्ये बोलताना ते म्हणाले की शिराळ्यातील जनतेने आमच्यावर सातत्याने विश्वास दाखवला आहे. त्याला पाईक राहून मी सातत्याने शिराळा शहराच्या विकासात भर टाकली आहे. अनेक सोयी सुविधा देखील निर्माण केल्या आहेत. आतापर्यंत इतर कोणत्याही राजकीय मंडळींनी शिराळ्याच्या विकासात माझ्या एवढे योगदान दिलेले नाही. सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा ताकद दाखवण्याची व शिराळकरांचा विश्वास संपादन करण्याची जबाबदारी आहे. हेवे दावे बाजूला ठेवून एकसंधपणे काम केल्यास विरोधकांना एकही जागा जिंकता येणार नाही. यावेळी विश्वासचे संचालक विश्वास कदम, माजी सरपंच प्रमोद नाईक, विवेक नाईक, दूध संघाचे संचालक भूषण नाईक, माजी सरपंच देवेंद्र पाटील, अजय जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण शेटे व महादेव कदम, राष्ट्रवादी शिराळा शहर अध्यक्ष सुनील कवठेकर यांच्यासह शिराळा शहरातील अनेक मान्यवर, आजी माजी पदाधिकारी, व्यापारी, युवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते.